तर खानदेशात त्याला मनोरा म्हणतात. तर आपण चला बनवूया आपण पोळ्यांचा चुरमा. तर आता आपण याला रात्रीच्या पोळ्या मी बारीक करून घेतल्या. त्यानंतर आपण वरतून मीठ आणि हळदसुद्धा घालून घेतली, वरतून थोडं पाणी घालून घेतलं. त्यानंतर आपण तेल तापवायला ठेवून लगेच थोडे शेंगदाणे त्यामध्ये टाकून घेऊया. जिरं, मोहरी आणि मिरचीसुद्धा यामध्ये परतून घेऊ. त्यानंतर लगेच कांदा टाकून आपण त्यालासुद्धा चांगलं होऊ देऊ. चांगला झाल्यानंतर आपण लगेच परतून आपला जे बारीक केलेला पोळ्यांचा चुरमा आहे तो त्यामध्ये घालून घेऊया. कोथिंबीर टाकून वरतून साखर घालून छान त्याला परतून घेऊया आणि आपला पोळ्यांचा चुरमा तयार. तर कशी वाट कसा वाटला नक्की सांगा आणि सर्वांनी करून पहा. लाईक आणि सबस्क्राईबसुद्धा करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.